नमस्कार, agroneers या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमचा ॲग्रोनियर युट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूया आजचे बाजारभाव. येवला बाजार समिती अंदरसूल उपबाजार, एकूण आवक पंधरा हजार क्विंटल, कमीत कमी दर साडेतीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे एक रुपये, सरासरी दर साडेबाराशे रुपये. लासलगाव बाजार समिती विंचूर उपबाजार, एकूण आवक बारा हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे एक रुपये, सरासरी दर तेराशे रुपये. कोल्हापूर बाजार समिती, एकूण आवक दहा हजार आठशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक दहा हजार एकशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे आठ रुपये, सरासरी दर तेराशे पन्नास रुपये. चांदवड बाजार समिती, एकूण आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे त्र्याऐंशी रुपये, सरासरी दर तेराशे वीस रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उपबाजार, एकूण आवक आठ हजार तीनशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये, सरासरी दर बाराशे रुपये. मनमाड बाजार समिती, एकूण आवक पाच हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे सत्तावन्न रुपये, सरासरी दर तेराशे पंच्याहत्तर रुपये. शेवगाव बाजार समिती, एकूण आवक दोन हजार नऊशे तीस क्विंटल, कमीत कमी दर अकराशे रुपये, जास्तीत जास्त दर दीड हजार रुपये, सरासरी दर अकराशे रुपये. छत्रपती संभाजीनगर, एकूण आवक बावीसशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सरासरी दर साडेआठशे रुपये. अकोला बाजार समिती, एकूण आवक एक हजार आठ क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर सोळाशे रुपये. नागपूर बाजार समिती, एकूण आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर अठराशे रुपये. सांगली बाजार समिती, एकूण आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये, सरासरी दर अकराशे रुपये. अमरावती बाजार समिती, एकूण आवक सातशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये, सरासरी दर बाराशे रुपये. नागपूर बाजार समिती, एकूण आवक सहाशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. पुणे मोशी उपबाजार, एकूण आवक सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये, सरासरी दर साडेसहाशे रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज कोल्हापुरात कांद्याला सर्वाधिक तेवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाची असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी agroneers या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.